कधी जर आलात मित्रांनो तर जालियनवाला बागला नक्की व्हिजिट द्या, कारण खूप छान आहे असं बघण्यासारखं. हा इथूनच आपल्याला एंट्री केली जाते जालियनवाला बाग. तुम्ही बघू शकता ही एंट्री इथून आतमध्ये जाण्यासाठी. आणि हा स्टॅच्यू असतो, हा फेमस स्टॅच्यू आहे. सो चला आता आम्ही चाललोय जालियनवाला बाग एंट्री. लेफ्ट साईडला यायचं आपल्या, कुठं लेफ्ट, लेफ्टला असं जायचं. मग इथं पूर्णपणे आपल्याला जालियनवाला बाग गॅलरी बघायला भेटते. खूप मस्त आहे तर बघण्यासारखं खरंच. बघा. आणि आता मी बाहेर पडतोय मित्रांनो, स्वतः झालं. आणि बघा तुम्हा पुन्हा तुम्हाला मी दाखवतो. सो इथूनच आता आपल्याला जायचं आहे जिथे शीख लोकांनी विहिरीमध्ये उड्या मारलेल्या आहेत, ज्या हत्याकांड प्रकरणामध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा म्हणून आपण बोलू शकतो, अशा ठिकाणी आता चाललोय. इकडून तुम्ही जाऊ शकता, गॅलरी वगैरे आहे आणि हाच रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी जो. आणि हीच ती विहीर आहे. ह्या विहिरीमध्ये जे शीख लोक होतं त्यांनी आपल्या जीवाची बाजी न करता प्राणत्याग केला, ती ही विहीर आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे. आणि हा पूर्णपणे आपला परिसर आहे.
निशांत ने तो वहां से लिया, जहाँ से
ही आहे, हे तुम्हाला दिसतंय ते बुलेट सारखी जे स्टॅच्यू केलेलं आहे ते. आणि बाग खूप छान आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता बुलेट सारखं जे दिसणार आहे ते हे स्टॅच्यू आहे पूर्णपणे. आणि हा बालेन जालियनवाला बागचा मेन हे. सो चला मी तुम्हाला आता गोळ्यांचं निशाण, जिथे गोळ्या मारलेल्या आहेत ब्रिटिश सरकारने, ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे इथे. सो चला दाखवतो मी तुम्हाला, चला. कधी जर आलात मित्रांनो तर जालियनवाला बागला नक्की व्हिजिट द्या, कारण खूप छान आहे असं बघण्यासारखं. हा जिथे हत्याकांड प्रकरण झालं होतं त्या हत्याकांड प्रकरणाच्या संदर्भामध्ये इथे असंख्य असे प्रूफ असंख्य असे प्रूफ आपल्याला बघायला भेटतात. आणि पूर्णपणे प्रूफ तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला दाखवतो बुलेट मार्क जिथे गोळ्याने ढुसून ढुसून केले ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हेच ते आहेत अजूनपर्यंत. एकोणीसशे एकोणीसमध्ये जे इथे गोळीबार झालेला, त्या गोळीबाराचे निशाण आजही इथे मौजूद आहे. खरंच म्हणजे काय काय ठिकाणी आपल्याला खूप सारं बघायला भेटतं आणि ते आहे इथे आज बघायला. आणि आता एक्झिट मी घेऊन जातोय. आता आता माझं ऑलमोस्ट झालंय सर्व बघून वगैरे आणि आता मी एक्झिट घेऊन आता बाहेर चाललेलो आहे. तर तुम्ही एक नक्कीच एकदा मोठ्या, चला आता एक्झिट घेऊन आता चाललोय मी. होय, एक्झिट तिकडे, तिकडे एक्झिट. हा वीर समोर आहे. सो आता मी गॅलरीत चाललोय दुसऱ्या एका बघायला.
ਅਤੇ ਪੂਰਾ ਦੇਸ਼, ਖਾਸ ਤੌਰ ਤੇ ਨੌਜਵਾਨ,
हेच जे आहेत यांचं खूप मोलाचा वाटा आहे
ਇਸ ਨੌਜਵਾਨ ਤੇ ਰਾਜਗੁਰੂ ਦੇ ਵੱਖ-ਵੱਖ ਮੁਕੱਦਮਿਆਂ ਸਹਿਤ ਲਾਲਾ ਲਾਜਪਤ ਰਾਏ ਦੀ ਮੌਤ ਦਾ ਬਦਲਾ ਲੈਣ ਲਈ ਕੀਤੀ ਗਈ ਸਾਂਡਰਸ ਦੀ ਹੱਤਿਆ ਦਾ ਮੁਕੱਦਮਾ ਵੀ ਚੱਲਿਆ।
खरंच या सर्वांसाठी. बघा तुम्ही,
ਤੇਈ ਮਾਰਚ ਉੱਨੀ ਸੌ ਇਕੱਤੀ ਰਾਜਗੁਰੂ ਅਤੇ ਸੁਖਦੇਵ ਦੇ ਨਾਲ ਚੁਪਕੇ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਾਂਸੀ ਦਿੱਤੀ। ਇਸ ਸੀ ਉਹ ਦੇਸ਼ ਭਗਤ ਜੰਗ।
तो आता झालंय आमचं ते बघून. चला आता
પૂરો પતો કીધું મને તો કટે મેરે કટે જાય પછી બોમ્બ ફેંક્યો. અઠારો જણીએ માર્યો તો ઓર્ડર દિયો તો કે તમને ફાંસી મને મારશે.
हम्म हा आहे एक्झिट रस्ता, इथून एक्झिट केले जाते. हो मित्रांनो, आता मी चाललेलो आहे कुलचा लँड मध्ये. सो कुलचा खाण्यासाठी तुम्हालाही दाखवतो कुलचा कशा प्रकारे असतो, काय तुम्ही कधी खाल्ला नसेल तर दाखवतो.
चल ना, पहिले खाऊन घेऊ ना. That one which in the offer.
आता अमृतसरी कुलचा आणि मसाला कुलचा आलेला आहे आणि तुम्हाला मी दाखवणार आहे तो कुलचा. वा वा वा,
ये अमृतसरी है क्या?
हे अमृतसरी कुलचा, वा,
ये मसाला कुलचा ये.
आणि मस्त कुलचा, एकदम भारी, मस्त वाटतं मित्रांनो. बघा, बटर बिटर टाकला एकदम. हे बघा भाजी. असा कुलचा खायला ना यावं लागेल अमृतसरला. मी खातो, तुम्हालाही दाखवतो कुलचा कसा असतो.
हो बापरे.
आता मी वाव, गरम गरम आहे कुलचा बघा. सो एक नंबर, एवढा टेस्टी आणि भारी ना, खरंच मस्त.